पुण्याच्या लोकसभेत भाजपाची सीट आली, muralidhar mohal खासदार झाले तर केंद्रीय मंत्र्यांची माळ देखील त्यांच्या गळ्यात पडली. पण ज्या बालेकिल्ल्यातून ही सगळी सूत्रे हलली त्या Kothrud vidhansabhet यंदाही चंद्रकांत पाटीलच निवडून येतील का? हा प्रश्न विचारण्याचा तसा मुळात प्रश्नच येत नाही, कारण कोथरूड हा भाजपाचा पारंपरिक बालेकिल्ला. इथला मतदार हा भाजपाच्या पाठीशी डोळे झाकून उभा राहतो. म्हणून बाहेरचे असूनही चंद्रकांत पाटलांना कोथरूडच्या जनतेनं मागच्या टर्मला विधानसभेला पाठवलं. त्यात विद्यमान खासदार muralidhar mohal यांच्या प्रभाव क्षेत्राखाली हा भाग असल्यानं चंद्रकांत दादांना तसं भिण्याचं काही कारण नाही. पण इथे सध्या Sharad Pawar काही राजकीय चाली खेळतायत. त्याचे डाव परफेक्ट बसले तर पाटलांच्या राजकारणाला बालेकिल्ल्यातच धक्का पोहोचू शकतो. भाजपाच्या बाजूने सगळं वातावरण प्लसमध्ये असताना, भाजपाचा पारंपरिक बालेकिल्ला असताना चंद्रकांत पाटलांसारख्या पक्षातील मातब्बराला टक्कर देण्यासाठी हिंमत महाविकास आघाडीतील कोणता चेहरा करेल? राष्ट्रवादीची तुतारी हाताच्या पंजाला हा मतदारसंघ सोडेल का? ब्राह्मण मतदार अपेक्षेपेक्षा काही वेगळा कौल देऊ शकतील का? या सगळ्यांचं राजकीय विश्लेषण काय सांगते हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा झाली ती Kothrud विधानसभेची, कारण विधान परिषदेवर नेहमीच निवडून जाणाऱ्या आणि दरबारी राजकारणी म्हणून ज्यांना विरोधक चांगलेच कानपिचक्या देत होते त्या चंद्रकांत पाटलांनी एक मोठा निर्णय घेतला. कोल्हापुरातील राजकारणाचं पाणी पिऊन देखील त्यांनी विधानसभेला मतदारसंघ निवडला तो पुण्यातील अस्सल पुणेरी असणाऱ्या कोथरूडचा. चंद्रकांत पाटलांनी कोल्हापुरात राहून राजू शेट्टींच्या वर्चस्वाला अनेकदा आव्हान दिलं होतं. त्यात चंद्रकांत दादांचं नाव भाजपाच्या पहिल्या फळीत घेतलं जात असल्यामुळं त्यांना निवडून आणणं हा भाजपासाठी महत्त्वाचा नाही तर अगदी प्रतिष्ठेचा मुद्दा बनला होता. हे सगळं समीकरण पाहून त्यांना कोथरूडमध्ये लॉन्च करण्याचा निर्णय घेण्यात आला, कारण भाजपाचा बालेकिल्ला, संघाची मोठी ताकद, पारंपरिक मतदार हे सगळं जुळून येणारं असल्यामुळं त्यांचा विजय जवळपास कन्फर्म समजला जात होता. पण बाहेरचा नको, स्थानिक हवा, आमचा आमदार कोथरूडचा हवा अशी मागणी कोथरूडच्या जनतेनं केल्यानं आणि मेधा कुलकर्णी यांचं तिकीट कापल्यामुळं ब्राह्मण मतदार नाराज झाल्यानं चंद्रकांत दादासाठी कोथरूडचं घोड मैदान रिक्सी होतं. दोन हजार एकोणीसला चंद्रकांत पाटलांना मनसेच्या किशोर शिंदेंनी कडवी झुंज दिली. निवडणूक झाली, निकाल लागला, Chandrakant Patil जिंकले देखील, पण लीड होता अवघं पंचवीस हजाराचं. भाजपचा हा बालेकिल्ला असल्यानं विजयाचं मार्जिन हे जास्त असेल असं सर्वांनाच वाटलं होतं. यावरून कोथरूडकरांनी दोन हजार एकोणीसच्या निकालातून आम्हाला ग्राह्य धरू नका असा जणू अप्रत्यक्ष इशाराच दिलाय. कोथरूड मतदारसंघ हा पूर्वी शिवाजीनगर मतदारसंघाचा भाग होता.
पूर्वीचा शिवाजीनगर व दोन हजार नऊ नंतर झालेला Kothrud मतदारसंघात एकोणीसशे ऐंशी पासून भाजप Shivsena युतीचेच उमेदवार निवडून येत आहेत. यापूर्वी खासदार अण्णा जोशी, शिवसेनेचे माजी मंत्री शशिकांत सुतार, शिवसेनेचे विनायक निम्हण, Chandrakant mokate यांनी मतदारसंघात प्रतिनिधित्व केलंय. पण दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत नवा कोरा Kothrud vidhansabha मतदारसंघ अस्तित्वात आला. तेव्हा झालेल्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेच्या Chandrakant mokate यांनी कोथरूडचा पहिला आमदार होण्याचा मान मिळवला. मनसेच्या किशोर शिंदेना त्यांनी पराभूत केलं होतं. पण दोन हजार चौदाला Shivsena आणि भाजप वेगवेगळी लढली. भाजपाच्या बाजूने वारं होतं तेव्हा मेधा कुलकर्णी यांनी आमदारकीचा गुलाल कपाळाला लावत कोथरूडमध्ये फक्त भाजपच हे जणू ठासून सांगितलं. नंतर चंद्रकांत पाटलांना लॉन्च करण्यासाठी हा मतदारसंघ निवडल्याने स्टँडिंग आमदार असूनही तिकीट कापल्यानं कुलकर्णी नाराज झाल्या होत्या. त्याचंच रिफ्लेक्शन दोन हजार एकोणीसच्या घटलेल्या लीडमध्ये आपण पाहिलं. पण सध्या भाजपसाठी परिस्थिती तशी ओके आहे. मेधा कुलकर्णी यांची वर्णी राज्यसभेवर केल्यानं पारंपरिक ब्राह्मण मतदार पुन्हा भाजपच्या पाठीशी आलाय. म्हणूनच लोकसभेच्या निकालात एकट्या कोथरूडनं चौऱ्याहत्तर हजार मतांची मोठी आघाडी दिली. हा आकडा सांगून देतो की कोथरूडकर आजही भाजपाच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यात शहरी विकास म्हणून ज्या काही गोष्टी लागतात त्याची पूर्तता करण्यासाठी Chandrakant Patil आणि muralidhar mohal यांनी पुरेसे प्रयत्न केले आहेत. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कोथरूडची जागा चंद्रकांत दादांना सेफ आहे. फक्त पवारांनी ऐन निवडणुकीच्या रंगात काही पत्ते खुले केले तर कोथरूडच्या राजकारणाला नवं वळण लागू शकतो. गेल्या वर्षी चंद्रकांत पाटलांना मनसेच्या किशोर शिंदे यांनी लढत दिली, पण आता मनसेच भाजपाच्या टप्प्यात आल्यानं ते निवडणुकीवर किती प्रभाव टाकतील हे सांगता येत नाही. तर दोन हजार नऊ ला ज्यांनी शिवसेनेचा झेंडा कोथरूडवर फडकवला होता ते Chandrakant mokate सध्या Shivsena ठाकरे गटात आहेत. त्यांनी याआधीच विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर करून टाकलाय. शरद पवारांसोबत त्यांची भेट झाल्यानं कोथरूडसाठी काहीतरी महाविकास आघाडीकडून फिल्डिंग लागते एवढं मात्र नक्की. त्यामुळे शरद पवारांची साथ, ठाकरेंची सहानुभूती, मोकाटेंचा जनसंपर्क हे सगळं चंद्रकांत दादा आणि भाजपाच्या प्रस्थापित बालेकिल्ल्याला कोथरूडमध्ये धक्का लावतील का हे पाहणं येणाऱ्या काळात इंटरेस्टिंग ठरेल. बाकी दगड जरी उमेदवार दिला तरी तो निवडून येईल असा कॉन्फिडन्स बाळगणाऱ्या भाजपाचा हा बालेकिल्ला आणि चंद्रकांत दादांची आमदारकी यंदाही कायम राहणार का? पुण्याचा लोकसभेला गड आला, मोहोळेंच्या रूपानं सिंह देखील आला, पण आता कोथरूड रूपी बालेकिल्ला हातचा जाऊ न देणं याकडेही भाजपाला लक्ष द्यावं लागेल एवढं मात्र नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.